ते युनुस वजीर शेख, सॉरी, युनुस वजीर सय्यद, आपल्याला त्यांना मदत करायची आहे ताई.
सय्यद.
आता नाही नाही, पेशंटला आपण मदत केली पहिली, आता ते कवटी काढून ठेवलेली पोटात, तर पुढचं ते परत आपल्याला त्याचं प्रक्रिया करावं लागेल ना. तर तुमच्याकडे नाव लिहून घ्या, युनुस सय्यद म्हणून शिरूरचे. तर युनुस सय्यद यांना आपल्याला मदत करायची. Okay okay, thank you, नमस्ते.
सगळ्यात पहिल्यांदा दादा तुमची ओळख करून द्या.
मी युनुस सय्यद, बहुजन समाज पार्टीचे माजी अध्यक्ष आहे आणि आत्ता सध्या मुस्लिम जमातीचे ट्रस्टी आहे.
बरं, आता काल रफिक शेख यांची आम्ही मुलाखत घेतली होती, तर रफिक भाईंनी तुमच्याबद्दल सांगितलं की युनिस भाई जे आहेत त्यांची कवटी काढून पोटात वगैरे ठेवली होती, त्यावेळेस बापूंनी त्यांच्यासाठी काम केलं होतं.
हां,
तर काय नेमकं झालं होतं सांगा.
2 वर्षापूर्वी माझं इथं बायपासला ॲक्सिडेंट झालं होतं.
बरं.
तर त्या ॲक्सिडेंटमध्ये मला काय आठवत नाही, तर माझं गाडी स्लिप झाली होती, काय झालं होतं मला काय आठवत नाही.
हं. हं, हं.
पण त्यावेळेस माझी खोपडी फुटली होती.
हं.
त्यानंतर आमच्या सगळ्या लोकांनी नेऊन मला गणेश हॉस्पिटलमध्ये नेलं होतं वाटतं, श्री गणेशामध्ये.
हां, श्री गणेशा. हं.
त्यानंतर माझं मेंदूचं ऑपरेशन करायचं ठरवलं.
बरं.
मग बाप्पू आमदार जे आहेत आपले सध्या, ते यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या मार्फत मला पत्र पाठवून दिलं आणि मग मला पुण्याला हलवलं.
हं. हं. बरं.
मग तर 10% योजनेमध्ये शासनाच्या नियमामध्ये मला ते बसवलं.
हं, हं, हं. हं, हं.
तर 5-6 लाख रुपये गेले असतील माझे, पण ते माझ्यासारखं ऑपरेशन 15-20 लाखाला जातं.
हं, हं. हं, हं, हं.
तर मी बापूंच्यामुळं मला म्हणजे 5-6 लाखात ते काम झालं
हं, हं.
आणि मग माझं ऑपरेशन झालं, मी आता व्यवस्थित आहे.
बरोबर. म्हणजे त्यावेळेस बाप्पू आणि बाप्पू तुम्हाला भेटायला पण आले होते.
तर नाही नाही, बाप्पू मला घरी भेटायला आले होते.
हं.
माझं पुन्हा खोपडी पोटात ठेवली होती, ती पुन्हा बसवायची होती.
हं.
तर मला आणि 3 लाख रुपये मागत होते.
बरं, बरं.
मग बापूंना मी ऑफिसनी बापूंना घेऊन घरी आले. मग बापूंनी घरातूनच फोन लावला.
हं. हं.
ते धर्मदाय आयुक्ताचे मॅडम आहे कोण, चव्हाण मॅडम.
हां, हां.
मग त्या मॅडमला फोन करून सांगितलं, ते आपले कार्यकर्ते आहे किंवा काय सांगितलं असेल त्यांनी, कार्यकर्ते म्हणा किंवा आपले ओळखीचे आहेत आणि त्यांची परिस्थिती हालाकीची आहे, तर त्यांना आता पैसे काय मागू नका.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
तर मग मी गेल्यानंतर माझं ऑपरेशन केलं त्यांनी लगेच.
बरोबर.
मग माझ्यासाठी बाप्पू म्हणजे धावून आले.
हं, हं.
तसं मी BSPचा कार्यकर्ता आहे.
बरं.
पण यावेळेस मी माझं असं स्वतःचं मत आहे की बापू पुन्हा एकदा आमदार व्हावा.
हं. हं.
हे असं लोकांना वाटतं की आमदारासाठी निवडणूक आहे, पण मला असं वाटतं की बापू जर आमदार झाले तर ते राज्याचे मंत्री होतील.
हं. बरोबर.
तर मला त्यांना लोकांना हे सांगायचं आहे की आपल्याला आमदार निवडून नाही द्यायचा, आपल्याला राज्याचा मंत्री निवडून द्यायचं आहे.
बरोबर.
तर त्यासाठी सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे की एक कार्यक्षम आणि सुशिक्षित शिक्षित उमेदवार जे आहे हे बाप्पू आहे, तर बाप्पूंना निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
हं. हं. बरोबर.
मी मुस्लिम समाजाची ट्रस्टी असलो तर मुस्लिम समाजासाठी बी त्यांनी खूप तसंच त्यांच्या आमदारकीच्या काळात मदत केलेली आहे.
हं.
आमच्या कब्रस्तानमध्ये त्यांनी म्हणजे जे काही पैसे लागत होते ते निधी दिला, ते हॉल बनवलं.
निधी दिलेला.
मग तर मला असं वाटतं की बापूंनी कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही.
हं.
आता सध्या चाललं आहे राजकारण जाती धर्माचं,
हं, हं.
तर आम्ही तर ते जाती धर्माच्या विरोधात पहिल्यापासूनच काम करत आलो आहे.
बरं.
पण मला असं लोकांना असं सांगायचं आहे की आता लोकांच्या भूलथापांना बळी पडून देऊ नका आणि आता आपण आमदार निवडायचं नाही, आपल्याला राज्याचा मंत्री निवडायचं आहे.
हं. हं. बरोबर.
तर ह्यावेळेस मला पूर्ण खात्री की जर बापूला आमदार आपण बनवून दिलं तर मग पवारसाहेब त्यांना मंत्री नक्कीच करतील.
हं. बरोबर.
आणि मी स्वतः पवारसाहेबांना पत्र पाठवणार आहे की बापूंसारखा हुशार व्यक्ती त्यांना मंत्री बनवा म्हणून मी स्वतः माझं पत्र पाठवणार आहे की अशा माणसाची आपल्याला गरज आहे आज तालुक्याला.
वा. हं. वा. बरोबर.
कारण काय झालं की आपल्याला बापूसाहेब थिटे मंत्री होते पहिले आपल्या तालुक्याचे, त्याच्यानंतर आपल्याला मंत्री लाभलेले नाही.
हो, हो. हं.
तर ह्यावेळेस आपल्याला संधी आलेली आहे की पवार साहेबांच्या rashtrawadi च्या गटातून ते उभे आहेत, तर ते जर आमदार झाले, होणार तर आहेच, पण ते मंत्री देखील होतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
हं. बरोबर. वा, वा. आणि ज्यावेळेस बाप्पू तुम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते त्यावेळेस प्रेक्षकांना सांगू इच्छितो की कार्यकर्त्यांनी त्यावेळेस तिथला एक व्हिडिओ पण काढला होता आणि ती क्लिपसुद्धा त्यांच्याकडे अजून आहे, त्यांनी आपल्याला पुरवली. तर ती सुद्धा कार्यकर्ते पाहतील. निश्चितपणे ही जी काही एक संधी आपल्याला चालून आलेली आहे मंत्रिपदाची म्हणा आपल्या शिरूर हवेलीसाठी, तर ती संधी परत येणे नाही. तर यावेळेस हा विचार करायला हवा सगळ्यांनी असं वाटतंय. पाहूयात काय होते ते.